दुकानात 10 तास, कारखान्यात 12 तास हे खरंच लागू झालंय का? आणि कामगारांना यात फायदा होणार आहे की शोषण? नेमकं काय बदललं? शॉप ऍक्टमध्ये नेमका काय बदल झालाय? तर आधी दिवसाला 9 तास कामाची मर्यादा होती, तेच आता 10 तास केली आहे. तातडीचं किंवा खंडित काम असेल तर 12 तास परवानगी आहे. ओव्हरटाईम तिमाही 125 तास होती, ती आता 144 तास केली आहे. आधी 10+ कामगार असलेल्या दुकानांना हा कायदा लागू होता, आता 20+ वरच लागू आहे. कारखाने, तर आता फॅक्टरीज ऍक्ट मध्ये काय बदल झालेत? आधी दिवसाला 9 तास कामाची मर्यादा होती, आता 12 तास सिलिंग झाली आहे. सिलिंग म्हणजे अप्पर लिमिट. आठवड्याला 48 तास बेस मर्यादा कायम आहे, पण सवलत मिळाल्यास 60 तास सिलिंग झाली आहे. आधी 5 तासानंतर ब्रेक होता, आता 6 तासानंतर ब्रेक आणि ओव्हरटाईम तिमाही 115 तास वरून आता 144 तास झाली आहे. तर ओव्हरटाईमचं गणित असं की ओव्हरटाईम केलं की दुप्पट दराने मजुरी मिळणार आणि हे कायद्यात कायम आहे. तिमाही सिलिंग 144 तासापर्यंत झाली आहे, म्हणजेच आठवड्याला 48 तास बेस पण जास्तीत जास्त 12 तास सिलिंग, तेही ओव्हरटाईम सह. तर ह्यावर सरकार काय म्हणतं? सरकार म्हणतं की कामगार टंचाई सोडवण्यासाठी ही लवचिकता आहे. ह्यामुळे उद्योगस्नेही वातावरण होईल, ज्यामुळे नवी गुंतवणूक येईल, उत्पादनात खंड पडणार नाही, कामगारांना ओव्हरटाईममुळे जास्त मोबदला मिळेल. तर ह्यावर कामगार संघटना काय म्हणतात? जास्त तास म्हणजे जास्त थकवा आणि आरोग्य धोक्यात, अपघाताचा धोका वाढतो, वर्क लाईफ बॅलन्स बिघडतो, उद्योगपतींना फायदा होईल पण कामगारांवर ताण येईल. तर मग यातून तुमच्यासाठी काय महत्वाचं? 12 तास हा नियम सीलिंग आहे, ऑटोमॅटिक बंधन नाही. आठवड्याला 48 तास बेस मर्यादा कायम आहे. सेक्शन 65 सवलतीखाली गेल्यास 60 तास सीलिंग लागू होऊ शकतो. ओव्हरटाईम फक्त लिखित संमतीने प्लस दुप्पट दराने मिळायला पाहिजे आणि 6 तासानंतर 30 मिनिटं ब्रेक हा तुमचा हक्क आहे. थोडक्यात कर्मचाऱ्यांसाठी चेकलिस्ट काय? तर अपॉइंटमेंट लेटर नीट वाचा, त्यात तास, ओटी, ब्रेक स्पष्ट हवेत. पगार स्लिप तपासा, ओटी दुप्पट दराने येते का ते चेक करा. रोस्टर, टाइम शीटची प्रत ठेवा. आठवड्याची मर्यादा तपासा, 48 बेस वर्सेस 60 सिलिंग. आणि 20+ कर्मचारी असलेल्या दुकानात काम करत असाल तर नवे नियम लागू होतील. कामगार कायद्यातील बदल हे उद्योगांसाठी लवचिकता आणतात, पण त्याच वेळी कामगारांनी आपले हक्क जाणून घेतले पाहिजेत. 12 तास सिलिंग आहे, पण 48 तास बेस मर्यादा कायम आहे. ओव्हरटाईम तुमच्या संमतीने आणि दुप्पट दराने मिळायलाच पाहिजे. म्हणून पुढच्या वेळी कोणी म्हणालं आता 12 तास काम करावं लागतं, तर त्याला सांगा, कायदा पूर्ण समजून घ्या, अर्धवट नाही.